सर्वांचा हिशोब होणार आणि थेवण दणक्यात होणार. नमस्कार, मी शुभम गायकवाड स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर ज्या ज्या मतदारसंघामध्ये म्हणजे विदर्भामध्ये जे हाय व्होल्टेज ड्रामा होता आणि तिथे कोण कोण पराभूत झालं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्याचे कारण पाहणार आहोत.
बघूया चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर 69,000 मतांनी आघाडीवरती आहेत. मोठी आघाडी इथे सुद्धा.
अमरावतीमध्ये नवनीत राणा यांचा पराभव जवळपास निश्चित झालेला आहे. आताची महत्व
तर सर्वात पहिले यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघामध्ये राजश्रीताई पाटील विरुद्ध संजय भाऊ देशमुख म्हणजे शिंदे गट वर्सेस ठाकरे गट अशी ही लढत झाली होती. आणि या लढतीमध्ये सर्वांचा कौल हा ठाकरे गटाकडेच होता पहिलेपासून. तर शिंदे गटाने जी आहे ही भावनाताई गवळी यांच्या जागी राजश्रीताई पाटील यांना सीट दिली होती. तर हे एक कारण असू शकते राजश्रीताई पाटील यांचं पडायचं की भावनाताई गवळीचे जे समर्थक होते त्यांच्या मनामध्ये जो द्वेष होता तो द्वेष पण यावाल्या राजकारणामध्ये अलंगट आलेला आहे आणि त्यामुळे संजय भाऊ देशमुख हे जास्त मतांनी विजयी झालेले आहे. तर पहा मित्रांनो, शिंदे गटाचे 6 आमदार या निवडणुकीमध्ये राजश्रीताई पाटीलकडून होते. म्हणजे जे 6 विधानसभा आहे ते पूर्णच्या पूर्ण जे आहे ते राजश्रीताई पाटीलकडून होते, तरी सुद्धा संजय भाऊ देशमुख हे 60,000 पेक्षा जास्त मतांनी विजयी झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता की फक्त एका माणसाच्या नावावर किंवा <clears throat> तुम्ही हिरो आणून हिरोईन आणून निवडणूक विजय करू शकत नाही, तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचावं लागेल. आणि असं संजय भाऊ देशमुख यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये हा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यांनी विजयी झालेले आहे. तर संजय भाऊ देशमुख, तुम्हाला विजयाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आपल्या यवतमाळ वाशिमचे जे राहिलेले जे काम आहे ते मार्गी लावणार आणि यवतमाळ वाशिमला खूप चांगल्या प्रकारे समोर घेऊन जासाल. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, या लोकसभा मतदारसंघामध्ये धान्या वाघाची वाघीण अशा ओळख असणाऱ्या प्रतिभाताई धानोरकर यांचा विजय झालेला आहे. प्रतिभाताई धानोरकर जेव्हा मतमोजणी चालू होती तेव्हा त्या केंद्रावर गेल्या होत्या आणि तिथून त्यांचा एक व्हिडिओ जो आहे हा समोर आला होता की त्यांनी त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी 1.5 लाखापेक्षा जास्त मतांची लीड घेऊन विजयी होणार आहे.
1.25 लाखाची लीड मला आहे. साधारणतः 1.5 लाखाची लीड शेवटपर्यंत मिळेल अशी अपेक्षा मला आहे. आणि
तर अशा या व्हिडिओमध्ये आपल्या प्रतिभाताई धानोरकर यांनी जे सांगितलं होतं ते तसंच झालेलं आहे. त्यांनी 1,25,000 पेक्षा जास्त मतांनी सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा पराभव करून लोकसभेमध्ये आपली सीट पक्की केलेली आहे. 2019 मध्ये सुद्धा धानोरकर यांनीच आपली सीट जी आहे ती काँग्रेसकडून लढवली होती आणि महाराष्ट्रातून फक्त ती बाळूभाऊ धानोरकरची एकच सीट काँग्रेसची निवडून आली होती. तेवढ्या 2019च्या मोदी लाटेमध्ये बाळूभाऊ धानोरकरने चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवला होता. तर 2024मध्ये तर ही गोष्ट सर्वांना माहीत होती की निवडून येणार ती प्रतिभाताई धानोरकर. आणि प्रतिभाताई धानोरकरनी जेव्हा लोकसभेमध्ये निवडणुकीचा फॉर्म भरला होता तेव्हा त्यांनी स्वतःची संपत्ती जी आहे 100 करोड एवढी दाखवली होती मित्रांनो. तर या वाल्या वाघिणीला जी सीट मिळाली आणि त्या ज्या निवडून आल्या त्यांनी जो प्रचार केला हा कौतुकास्पद आहे. आणि तेरे जीत से ज्यादा चर्चे मेरे हार के होंगे अशा अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये नवनीत राणा कोर यांचा लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे. तर नवनीत राणा ह्या 2019मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभेमध्ये निवडून गेलेल्या होत्या आणि 2024मध्ये ऐन निवडणुकीचा फॉर्म भराच्या आदल्या दिवशी त्यांनी BJPमध्ये प्रवेश केला आणि त्यांना खासदारकीसाठी सीट मिळाली आणि त्यांचा जो आहे हा अमरावती लोकसभेमधून पराभव झालेला आहे. त्यांनी एक वेळा म्हटलं होते की 2019मध्ये मोदीची जी लाट होती त्याच्यामध्ये सुद्धा मी निवडून आली होती, तर मोदीच्या नावावर निवडून येता येणार नाही. तर ही गोष्ट खरी झालेली आहे का त्यांनी पण मोदीच्या नावावर निवडून येण्याचा प्रयत्न केला पण त्या सपशेल अपयशी ठरल्या. तर एवढा उत्साह त्यांच्यामध्ये होता की एवढा आत्मविश्वास होता मित्रांनो की निवडणुकीचा निकाल लागायच्या आधी त्यांनी अमरावतीमध्ये बॅनर लावले होते. आणि
मान्य खासदार नवनीतताई राणा प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचं बॅनर जे आहे ते अवी काळे यांनी लावलेलं आहे. दोन
आणि त्याच्या 2 दिवसाआधी त्यांचे पती रवी राणा यांनी TV9ला जे इंटरव्ह्यू दिला होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की नवनीत राणा जे आहे ह्या 2 लाखापेक्षा अधिक मताने ज्या विजयी होणार आहे.
म्हणून 2 लाखापेक्षा जास्त लीडनी नवनीत राणा निवडून येईल हा आमचा 100% आताही दावा आहे. इलेक्शनची जेव्हा मतदान झालं तेव्हासुद्धा मी हे बोललो होतो.
तर हे खोटं ठरलेलं आहे आणि नवनीत राणा जे आहे हे अमरावती लोकसभेमध्ये पडलेले आहे. तर कोणत्या एका माणसाच्या नावावर तुम्ही निवडून येऊ शकत नाही, तुम्हाला काम करावे लागेल आणि लोकांमध्ये राहावे लागेल. तुम्ही बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत वाद केला होता आणि त्या स्थानिक नेत्यांसोबत तुमचं तेवढं जुळत नव्हतं. जेव्हा तुम्ही टाईमवर जर BJPमध्ये प्रवेश करसाल आणि आपला स्वाभिमानी जो पक्ष होता त्याला सोडून देसाल तर तुमच्यावर ही गोष्ट येणारच आहे आणि लोक जे आहे तुमची जागा दाखवणारच आहे. तर अशा या तिन्ही लोकसभेमध्ये जे मेन उमेदवार होते त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांना चांगलाच दणका बसलेला आहे. तर अशी ही लोकसभा जी आहे ही जनतेच्या हातावर, म्हणजे जनता काय करू शकते हे आपल्याला माहीत पडलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की भाजपाला कोणत्या गोष्टीमुळे पराभव स्वीकारावा लागला. आणि मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये एक हिंट देऊन जातो की जो काँग्रेसचा विजय आहे ना त्यामध्ये एका माणसाचा महत्त्वपूर्ण वाटा आहे, तो माणूस म्हणजे जो तुम्हाला माझ्या मागे स्क्रीनवर दिसत आहे तो. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये या गोष्टीवर आपण सविस्तर माहिती करू. धन्यवाद.